सन्मित्र सहकारी बँकेच्या अध्यक्षपदी संजय शेवाळे,तर उपाध्यक्षपदी रेश्माताई हिंगणे यांची सार्थ निवड. माजी मंत्री बाळासाहेब शिवरकर व माजी आमदार जगन्नाथ बापू शेवाळे व ज्येष्ठ संचालकांचा लाभला आशीर्वाद.
आहेच. इथे दुसऱ्या ठिकाणी अवसरे साहेबांनी आपल्याला चांगल्या प्रकारे सहकार्य, मदत आणि गायडन्स केली. तर बँकेच्या चांगल्या गोष्टीमध्ये कुणाचा हातभार लागावा हे महत्त्वाचं असतं. तुमचा आम्हाला लागला. आता आमच्या लोकांच्या वरती ही जबाबदारी पुढं एक चांगलं काम करणं.
काय करता? एक मिनिट. थांबा सगळे, एक मिनिट, अजून एक मागणं मागणं दादा, सगळे दिसायला पाहिजे, इथपर्यंत यायला पाहिजे. एक मिनिट.
या ना हो अध्यक्ष, पुढे या ना सगळे. नाही नाही, या पुढे.
हो आहे नितीन, इकडे आहे नितीन.
तुम्ही पॅनिक करता, मला फोटो लागेल नंतर ते मग.
आता परत टाळ्या वाजवा.
Yes please.
एक मिनिट थांबा.
हो सर, व्हिडिओ. सर, आता इथे फोटो सर.
मी संजय शेवाळे, चेअरमन, सन्मित्र सहकारी बँक, हडपसर. मी 1990 सालापासून या बँकेवरती शिवरकर साहेबांनी मला संधी दिली तेव्हापासून मी या बँकेवरती काम करत आहे. 1990 साली बँक ही 190 कोटी रुपये डिपॉझिट होतं आणि 70 कोटी रुपये कर्ज असलेली ही बँक, 70 लाख रुपये. 90ला पहिल्यांदा मी साहेबांनी संधी दिली, मी निवडून आलो. साहेबांनी मला 93 साली व्हाईस चेअरमन पदाची संधी दिली. मग सतत सातत्यानं मी 95 साली पुन्हा बिनविरोध साहेबांनी मला संधी दिली आणि 95 नंतर आज तगायत प्रत्येक पंचवार्षिकमध्ये मला उमेदवार म्हणून संधी दिली. 2009 साली मला साहेबांनी चेअरमन पदाची संधी दिली आणि 33 वर्ष या बँकेत मी संचालक म्हणून काम करत आहे. फार मोठी संधी मला साहेबांनी या निमित्ताने दिली. मी माझ्यावरती बाळासाहेब शिवरकर साहेबांनी जो विश्वास ठेवलेला आहे, आम्हा सगळ्याच संचालकांच्यावरती, कारण एवढ्या मोठ्या याच्यातून निवड करणं तसं अवघड होतं आणि या 17 संचालकांना संधी दिली आणि त्यात पुन्हा एकदा दुसऱ्यांदा मला चेअरमन पदाची संधी दिली. आमच्याकडं ही बँक अतिशय चांगली चाललेली आहे. फक्त आम्हाला आता UPI मिळवण्याच्या दृष्टीनं, मोबाईल बँकिंग, नेट बँकिंग या सुविधा देण्याच्या दृष्टीनं काही प्रयत्न करायचे आहेत आणि तो प्रयत्न म्हणजे NPAचं प्रमाण हे कमी ठेवणे हे मोठं आव्हान आहे आणि त्या आव्हानासाठीच कदाचित शिवरकर साहेबांनी माझी अनुभवी म्हणून निवड केलेली आहे आणि जो विश्वास माझ्यावरती त्यांनी जो दाखवला आहे तो 100% मी सार्थ करेल.
याच्यामध्ये मला माझ्या मनात कुठली शंका नाही. बँकेची गुणात्मक वाढ करणं ही जबाबदारी आहे. त्या जबाबदारीचं मला भान आहे. त्या कर्तव्याचं ते कर्तव्य मी करू शकतो याची मला स्वतःला, माझ्या मनाला खात्री आहे. आणि ह्या सगळ्या गोष्टीवरती मात करून शिवरकर साहेबांनी जो विश्वास आमच्या सगळ्या संचालकांच्यावरती ठेवला आहे, मी एकटा चेअरमन नाही झालो की माझी भगिनी रेश्माताई हिंगणे ह्या व्हाईस चेअरमन नाही झाल्या. आम्ही सगळेच चेअरमन आणि सगळेच व्हाईस चेअरमन आहोत या भावनेतून काम करू आणि रिझर्व्ह बँकेला जे अपेक्षित आहे त्या फ्रेमवर्कमध्ये काम करून या बँकेला चांगले दिवस म्हणजे शिवरकर साहेबांना गौरवानं, अभिमानानं सांगता येईल. आणि आजही मुळातच बँक ही सन्मित्र म्हटलं, सन्मित्र बँक म्हटलं की शिवरकर साहेबांची बँक हे काही सांगावं लागत नाही. पण त्याच्यामध्ये गुणात्मक वाढीसाठी जो आमचा विश्वास ठेवला आहे तो आम्ही दोघं, आम्ही चेअरमन, व्हाईस चेअरमन आणि सगळे संचालक मिळून आमचे कामगार वर्ग, आमचे हेड ऑफिसचे सगळे अधिकारी वर्ग, आमचे CEO या सगळ्यांच्या मार्ग म्हणजे सहकार्याने, कामगारांच्या सहकार्याने आम्ही सभासदांच्या मदतीने या बँकेचा नावलौकिक कसा वाढेल असा प्रयत्न करू असा विश्वास. मुळातच राजकीय वारसा होता. माझे काका, माझे आमदार जगन्नाथ बापू शेवाळे हे आता जिल्हा राष्ट्रवादी काँग्रेस पवार, शरदचंद्र पवार या पक्षाचे जिल्हाध्यक्ष आहेत आणि त्यांचाही उल्लेख या ठिकाणी आवर्जून करावा लागेल की पॅनलची निवड करताना शिवरकर साहेबांनी त्यांचाही त्यांना बरोबर ठेवून त्या दोघांनी मिळून आमची सगळ्यांची निवड केली आणि त्या दोघांचाही विश्वास आम्ही कायम ठेवू आणि बँकेचा नावलौकिक वाढवू अशी ग्वाही देतो आणि थांबतो.
मला तर पहिले माजी राज्यमंत्री बाळासाहेब शिवरकर, ससाने सर आणि
जगन्नाथ बापू
माजी चेअरमन सुनील आबा गायकवाड यांचे पहिले प्रथम मी आभार मानते की एखाद्या स्त्रीला फक्त चूल आणि मूल न बघता बँकेच्या दृष्टिकोनातून पण ती काहीतरी करू शकते या दृष्टिकोनातून विश्वास ठेवून त्यांनी आज माझ्यावर हा निर्णय दिलेला आहे. तो मी पूर्ण खात्रीशीर पार पडेन आणि पूर्ण करेन अशी मी ग्वाही देते. नमस्कार. जय हिंद, जय महाराष्ट्र.
एक.